महाराष्ट्राचे जे दोन दैवत आहेत, पहिले म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि सेकंड दुसरे म्हणजे कोणते, आपलं पंढरपूरचे पांडुरंग विठ्ठल. तर विद्यार्थी मित्रांनो, तर हीच थीम का बरं आपण निवडली, कारण आज आपल्याला गोष्टीचा किंवा गाण्यांचा शनिवार असा उपक्रम दिला होता फ्युचरमध्ये, म्हणजे की तिसऱ्या शनिवारी. तर हीच हाच विषय किंवा हीच थीम आपण का निवडली, तर याच्या मागं खूप खूप मोठा इतिहास आहे आणि तो आपल्याला सर्वांना माहित आहे. सर्वात प्रथम दोन गोष्टी आपल्याला माहित असायला पाहिजे की महाराष्ट्रात धर्मरक्षणाचं जर काम केलं असेल किंवा धर्माचा प्रचार कोणी केला असेल तर तो संतांनी केला. आणि त्यानंतर जी जी काय युद्धाची अपराजित परंपरा ज्यांनी स्थापन केली ते छत्रपती, म्हणजे ज्यांनी मराठी सरदारांना, मराठी शूरवीरांना घेऊन आपलं स्वराज्याची निर्मिती केली. तर या छत्र छत्रपतींच्या स्वराज्याच्या स्थापनेच्या आधी विद्यार्थी मित्रांनो खूप सारे मराठा सरदार, जसं की आपल्याला माहित आहे जाधव, घोरपडे, त्यानंतर निंबाळकर, या अजून मोरे, अतिशय कर्तबगार मराठा सरदार या महाराष्ट्रात होऊन गेले. परंतु ते काय करायचे, they are become the sworn enemy of each other, एकमेकांचे शत्रू होऊन गेले होते. त्यांनी कधी असा विचार केला नाही, if we if we get united we will do something from our people. या महाराष्ट्रातल्या निर्वासित जनतेसाठी जर आपण सगळे एकत्र आलो तर या जनतेला आपण या निजामशाह आदिलशहाच्या पातापासून मुक्त करू शकू, अशी एकही गोष्ट या सरदारांच्या मनात आली नाही. आणि हेच नेमकं कोणी केलं, आपल्या शहाजीराजे आणि जिजामाता यांच्या पुत्रांना छत्रपती शिवाजी महाराजांना जी स्वराज्याची स्थापना करून एक नवीन सूर्योदय या महाराष्ट्राच्या मातीसाठी आणला. आणि आपलं आज जे काय आज जे काय आपण जे दिवस बघतोय हे केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आणि संतांमुळे. तर या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पार्टिसिपेट केलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण या कार्यक्रमाला सुरुवात करू रिद्धी शिंदे या विद्यार्थिनीच्या एका छोट्याशा गीतामधून.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना ताण भूक हरली, शाळा शिकताना ताण भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग. पोथी पाण्यात कशी ठरली, पोथी पाण्यात कशी ठरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. टाळ चिपळ्या हाती रे, टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे. टाळ चिपळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे. खेळवारीचा बघती सारे, खेळवारीचा बघती सारे, भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. धन्यवाद.
स्वप्नील चव्हाण. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. जनाबाईच्या घरी दळण दळी हरी, जनाबाईच्या घरी दळण दळी हरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. सावत्या माळ्याच्या घरी फुले तोडी हरी, सावत्या माळ्याच्या घरी फुले तोडी हरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धावून ये विठ्ठला सत्वरी, धावून ये विठ्ठला सत्वरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी, सुनी सुनी वाटे तुझी पंढरी. धन्यवाद.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. शिवरायाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केला एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केला एक हो जाती. घेऊन भगवत हाती सूरज घडविण्यासाठी, सुराज्य घडविण्यासाठी. Thank
Shivba राज नाव गाजजी, भूमिगत मार्गात गाळा भाळावरी, शिवबा राज नाव गाजजी. जरा दवाद भवानीचे परिमळ मध्ये गातो जी. आमचा गडदी करूया राध, आमच्या लाला रडतो जी. रजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. ए माझ्या राजा र, ए माझ्या शिवबार, ए माझ्या राजा र, ए माझ्या शिवबार. देवा आमच्या रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी भात आमचं हे असू दे. देवा या दिवसात, देवा लडू जमात, भंडाराय हा विवद उदारया रगात. हेच मागणं राज तुम्हाला, जीव यत्न बाय गातो जी. आमचा रडदी करूया राज, आमच्या लाला लढतो जी. रसाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. Thank you.
बंधू भाव नित्य वसू दे, देवरची असादे, देवरची असादे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे. स्वातंत्र्य सुखाया सकलांमाजी वसू दे, देवरची असादे, देवरची असादे. Thank you.
झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. घाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगर माळा. घाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी माळा, रान सुरुपडा डोळी टोपडा गाऊन दिसतो नाळा, लिंब लोर लवकर लागेल बाळा, कौशल्याचा लाल लाल यशोदेचा
दृष्ट कसा शोभेचा झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. धन्यवाद. पुंडलिका हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल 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 विठ्ठल. चंद्रभागीच्या तीरी, चंद्रभागीच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रकटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. जगी प्रकटला तो जग जेठी, आला पुंडलिकाच्या भेटी. पाहुनी सेवा खरी, पाहुनी सेवा खरी, थांबला हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तीने दंगला. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तीने दंगला. पाहुनी सेवा खरी, टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, चला वारकरी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. संत जनाई योगी गाई, विठाई गो विठाई माझ्या पंढरीचे आई, विठाई गो विठाई माझ्या पंढरीचे आई. तशीच भुवन बहिणाबाई, विठाई गो
माझ्या पंढरीची आई. विठाई गो विठाई माझ्या पंढरीचे आई. रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी एकली परी तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. Thank you.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. ते साथी बाल झेडले आपुल्या धड्या छातीवर, आपुल्या धड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. धन्यवाद.
वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. हे ग ये ग रखुमाई, हे भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. हे ग ये ग रखुमाई, जय भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी.
विना वैकुंठाचा कारभार चालना, एकद्या विठुरायाला हो संसार पेनला. तू सकलांची आई, सात जन्माची पुण्याई, घे पदरात मावरी छाया धर बाई. रखुमाई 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 रखुमाई. धन्यवाद.
जय जय शिवराय जय शंभूराज, जय शिवराय जय शंभूराज, जय जय शिवराय जय शंभूराज. हुकार बडे बड गर्ज गर्ज तलवार उडे, कडक कडक दर दर्द जा अति दूज दूज कलकाल मराठ बर जीते, एक एक करके सब गड जीते, दुश्मन से सब लड़ जीते, उंदरे नाते सूरसा छत्रपती झलके, तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, धडाधड तलवार शिवाजी, केशरिया की लाल शिवाजी. Thank you, thank you.
महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सन. दरबारी पुसती बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यांना विडा उचलिला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिथं जागता जणू शैतान, जिथं जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. त्याचं घोड जड पायंदळ, फौज फाटलई बक्कळ. त्याचं घोड जड पायंदळ, फौज फाटलई बक्कळ. अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटील त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ, आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे मोगल पडी पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. शिवबाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवा हा उन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा आय, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आय, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान. त्यास नाही कल्पना युक कल्पना युक्तीची, शिवाजी महाराजांच्या करामतीची, त्यास नाही कल्पना युक्तीची रे हा जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, हो खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंड त्याच्या संगतीला, सैद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, अहो राजाला पाहून खान म्हणतो कसा, खाना हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरे हा जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खानादा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला. खानादा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला. चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिछवा ढकलीला, पोटामध्ये बिछवा ढकलीला. वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. Thank you.
कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच छत्रपती शिवाजी राजा होऊन गेला. धन्यवाद.
शंभू राजे जय शिवराय जय शंभू राजे जय शिवराय जय शंभू. तलवार उठे बादल गज्ज गज्ज, तलवार उठे बिजली कड़के कट, दर दर जहा तुई दूज दूज बन काल वरत वर जीते, इक इक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ जीते, सुंदरे माते सूरज शाह छत्रपती वीर शिव चमके, हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा दत्त लाल शिवाजी, राखी केसरिया की लाल शिवाजी, ए तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा दत्त जड लाल शिवाजी, केसरिया की लाल शिवाजी. मुठ्ठभर घेऊन मावळे सोबती नाही, अशात हा होता राजा माझा, राजा माझा मुघलांचा हा होता राजा माझा, राजा माझा. ए विजय तिलक तलवार रही, तारी ममता ढाली ढाल रही, जब तक तू तेरे साथ रहे, तारी बदी शिब्र की काल रहे. ए तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा दत्त जड लाल शिवाजी, राखी केसरिया की लाल शिवाजी, ए तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा दत्त जड लाल शिवाजी, राखी केसरिया की लाल शिवाजी. Thank you.
जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय आदि प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका जरी फडक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय आदि प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. धन्यवाद.